मतदार कडेल दोन गावाला जोडणारा पक्का पूल नसल्यानं रहिवाशांना धोका पत्करून प्रचंड त्रास सहन करावा लागतोय राज्य सरकारचे अंत्योदयाचे तत्व असूनही प्रदीर्घ काळ शासनानं या समस्येकडे दुर्लक्ष केले आहे

पहिले असा दोनच्या देड किलोमीटर चलत किंवा वॉस करपट डे टू डे करप दिसा दोन तीन पार्टी वचप्ता आणि आता बारीक आम्ही बांधला चाळीस झाला लागले आम्हाला कोर्स वचपा लागून वसपास केले पहिले आम्ही लाकडाचे वेगळे वाहन वेताले पर पर वर वर्सां तीन चार पार्टी करताले वाहन जेवता कसे करून आता करून पैसे काढून करून आम्ही केला आणि आता दोन वर्ष झाल्या आणि त्याचबरोबर कोण स्टुडंट भरगी आता ते धाड जर प्रॉब्लेम जातो दोरपार पडतो स्कुला धाडपा मेळणं बेजारक सरा सांगले आम्ही सराकडे सगळं प्रश्न मांडले सराकडे आणि त्यांनी सांगल्या मशी करून सांग मशी मनार घेतल्या प्रश्न आम्ही आता पावसा पहिला हेजे वेल्यानं उदक थोडं बरं ना बर ना बी जाल्यार सामको प्रॉब्लेम जाता समक्याचं नाटचे पडटा भरपूर डिफिकल्ट सर आम्ही पळयता गोंयांत जर इन्फ्रास्ट्रक्चर जर जसं पद्धती तशें सरकार जो आता ते एक नंचे तितीन पूल बांधताना आमकां दिसून येता जो मांडवी तुमी ब्रीज पळयता अशे करोडांनी रुपये जे आसा ते इन्वेस्ट करता डेव्हलपमेंटा खातीर आता सांगे सांगा भितर जर पळत जाल्यार कडेला ज्या आम्ही येता कावरी पिल्ला पंचायतीक जो वार्ड येता त्या गावची परिस्थिती आज जर पळत ज्या बिकट झाली हा पहिला साखो घातला भरग्यांनी जवळ जवळ त्याच गावच्या लोकांनी चाळीस हजार म्हणून सा साखो हे केला आता वर्षान साखो उडवून वता त्यांचं आणि जेव्हा या उदक वयता त्यांना परिस्थिती जर पयत ज्या हे लोक खं रावता गोयात रावता का रावता असं एक प्रश्न जो असा तो निर्माण जाता म्हणजेच हे करप कोणी सरकार आय सरकार खरं तर ह्या लोकां जवळ तीस लोक या गावात रावता पाच घरं असतात ह्या लोकांखी खरी एक प्रोव्हिजन कर जात तेगीन हंगा लक्ष घालवर्टी मेटर असा व किंवा मेटर असा व सरकाराकडे सॉल्व करोलूशनही असतात जर मनावर घेतले जे किती जाता ते सरकारन जातील बेगीन डॉक्टर प्रमोद सावंतां जे पद्धतीने शहरी भागाचा विकास करता तसंच विकास जो आता तो ग्रामीण करपाक जाय कारण हे लोक जे आता ते भाजपा बरोबर सदांच रावतात भाजपाक मतदान करतात म्हणजे ह्या लोकांनी तितलच विचार तितक काळजी जी आता ते ह्या लोकांची घेऊ गरज असा म्हणजेच सांगेच आमदार असा तथा समाज कल्याण मंत्री असा सुभाष फळदेसईनी सुद्धा हा लक्ष दिले कारण सुभाष फळदेस जर मनात घेतले जे किती करपाक शकता व रस्ता आणि पूल या तेका कि ते वडलेला ह्या भरग्यांनी ते मेळून सांगले असा की आमक किती प्रॉब्लेम जाता आता त्यांच्यान सांगले असा की भरगे इस्कॉलाचे येतात काही दोघ जण भे वच शकता किंवा एकटे चुकून जर फाटीफुढी झाले उरता तेजी काळजी कोणी घेऊ हंगा जर बन बरं ना कोणी जर रातो उरलो आणि ह्या आरका वेल्यानं जर उदक गेले जे डॉक्टरांशी व्हरप ही आयची स्थिती जर पळली हे पोर्तुगीज काळांची आम्ही गावाक रात दिसून येतात कारण आज कलरकॉन जो प्रायव्हेट लिमिटेड हे आयज ज्यांना भेट दिली ज्यांनी टँकचे उद्घाटन कर अनुभव आलेला असा कारण शहरी भागातले लोक असतात तिथून भीत त्यांच्या अनुभव घेतला त्या सरकारन जात तितले बेगीन या पुलाचे हंगा पूल बांधपाल पक्का पूल बांधाखी आणि रस्तो जो सुविधा आम्ही म्हटलं साधन सुविधा जी असा ती गावागावा बरोबर पावपासप फ्लोगन असा कारण शेवटच्या शेवटपर्यंत जो सरकार म्हणता भाजप की सगळी सुविधा पावपाक जाय तर पवार असोय प्रश्न जो असा गावकरी करता जाती ते बेगीन प्रमोद एक टीम सावंतांडून पावसानंतर या रस्त्याचे या काम दो, दोन ब्रिज आज काम करते अशा हो या गावकऱ्यांची मागणी असा आंगोर चर्च समोर वर्ष पद्धती प्रमाणे पावसाचे पाणी साचून राहत असल्यानं नागरिकांची मोठी गैरसोय होत आहे गटार व्यवस्था कोलमडल्यानं ही समस्या उद्भवत असल्याचं इथल्या स्थानिकांनी सांगितलं चर्चा लोकां बेजार जाता संबंधित खात्याने लक्ष दिले हे वारंवार चालूच असा किती वर्ष झाल्या उदक भर उदक प्रमाणांना गाडी बंद पडतात रिक्षा बंद पडत सगळं बंद पडक खूप गावच्या लोकांना लोका त्रास जाता हे बेगीच्या बेगीन एक काम चालू करचे आणि हेजे लोकांना रहा दिली उदक खंच्या वेळेले उदक सगळे वाटून सध्या आडवण पडणार उदक्या लागून आडवले उदक काय खबर ना ब्लॉक जाते डेली लोकांना बेजारा आणि स्कुला भूग्या बेजारा लोकां गावच्या लोकां गाडी बंद पडत चालूच असा या खात्यानं लक्ष काणकोण तालुक्याचे आगोंद हो आमचा आगोंद बीच आणि आगोंद ही ते ती चर्च आणि चर्ची मुखार तुम्ही पोवतात हांगा फुल्ल जे उदक असा हे उदक एक मीटर ते देड मीटर हायटीन भरल्या कारणान हांगा चर्ची येवपी लोक ट्युरिस्ट आणि बाकीच्या गावचे लोक जे येतात हांगा उदक भरल्या कारणान गाडये उदक होता आणि गाडी बंद पडतात बरोबर आमचे क्रिस्तांव भाव जेन्ना चर्चीन मिसाक येतात त्यांना ते गूट सूट घालून व्यवस्थित येतात आणि जेव्हा ते डिसेंट ज्या चर्चीन वतात गूट सूट घालून त्या टायमार ह्या उदकातल्या ताणी वचप कसे कारण उदकांची हायडा असा ती जवळ एक तेड मीटर वाढत आणि त्यांना हा मोठा प्रॉब्लम होता तुम्ही खरं म्हटलं गेल्या पंचायतीन हंगा जाय आयज आमी ट्युरिस्ट टुरिझम आणि बाकीचे सगळे व्हडले व्हडले उलयतात पण आज जर आमच्या काणकोणांत येत जाल्यार काणकोणची परिस्थिती सामकी नाजूक आसा काहीकडे रस्ते असतात काहीकडे रस्त्यात खड्डे पडल्यात काहीकडे गटारां उसपिली असल्यानं उदक व्यवस्थित वहीकडे उदक भरल्या कारणात लोकांच्यो गाडयो बंद पडून लोकांचे हाल बेहाल जातात लागून पब्लिकेन डिमांड आसा की जाती बेगीन जी गटारा उसपुवची जे उदक्य वाटी असतात तो ब्रिज दोन उद्या व्यवस्थित वाट दवरची आणि लोकांक राह दिवची ही दोळा खातीर दुशांत प्रघागर काणकोण आंगोद किनाऱ्यावर निर्माणाधीन शेक आणि रिसॉर्टचा काही भाग आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्यानं व्यावसायिकाचं मोठं नुकसान झालं या आगीत एकाचा मृत्यू झाल्याची नोंद आहे काणपण तालुक्याच्या आगाव पिकाचे राती अकस्मात उजं भेटणार व उजं इतलं पॉवरफुल आशिल्लं की ज्यांना खबर मिळी त्यांना काणपणचे फायर ब्रिगेड काणपणचे पोलीस श्री हरीश रावत घेतात आणि घटनास्थळी भेटिली आनीक आणि जो आशिल्लो तो काणकोण फायरब्रिगेडी आटोक्यात राहिला पण आता जवळजवळ दुसऱ्या दिसाची तीन तीनदा चाळीस मिनटं झाली पूण अजून हो लागिल्लो हो धूर चालू असा त्यातून मेळिल्ल्या म्हायती माहितीनुसार एक कामगार हांगा निदिल्ला आशिल्लो आणि ताला जेन्ना उजो ला ला, लागलो ला, ला ला, तेन्ना हरफडून मृत्यू आयला अशेंय असंही कळलं त्यातून हातूंत एक भितर सिलिंडर आसा आनी जो सिलिंडर आता तुम्हाला दरम्यान बेड झालं आसता आतां तो भरिल्लो आसा काय एम टी असा हे खबर ना पूण जर हो भरिल्लो आसा जाल्यार व्हडलो प्लांट जावपाक शकता आयज हे दुर्घटना कित्याक लागून घडली हे मुखाल्ले चौकशी काणकोण फायर ब्रिगेड आनी पुलीस करतात ही तो खातीर दिसात प्रमुख काणकोण नेरू येथील किशन नागवेकर आणि आतीश शिरोडकर या दोन तरुणांनी एका जखमी गरुडाची सुटका केली

ਰਹਣਾ ਨਹੀਂ ਕੋ ਐ